तर आम्ही पाहतोय श्रेय घेण्याच्या आपापलेले लोक, बच्चू कडू को हमने गिराया, त्यांची अवकात नाही आहे आम्हाला पाडण्याची. असं तर तुम्ही सांगा का ही निवडणूक कुठली एखादा मतदारसंघ तुम्ही नेवा, मी तिथे उभा राहतो. तुम्ही बगर पार्टीत आणि मी बगर पार्टीत.
मी पण सांगतो की 5 वर्षानंतर अशी वेळ आल्यानंतर ते आव्हान पूर्ण मी स्वीकारील आणि ज्या ठिकाणी ते म्हणतील त्या ठिकाणी उभा राहील, काही विषय नाही आहे. पण मला असं वाटतं थोड्याच दिवसामध्ये कुठल्या तरी पक्षात बच्चू कडूचा प्रवेश होईल आणि ते एका पक्षामध्ये जमा होईल, अशा प्रकारचे संकेत दिसत आहेत.
माझं श्रेय तर नाहीच आहे. दादाला एवढंच म्हणन मी, मी कुठे म्हणताय की माझं श्रेय आहे. माझी जनतानी ते बदला घेतलेला आहे आणि जनतानी त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. ते येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते आपण पाहू. पण दादा, आता कसं वाटतंय? गोड गोड वाटतंय ना?
निवडणुका संपल्या, परंतु अमरावतीचं राजकारण संपता संपत नाही. राणा दाम्पत्य आणि बच्चू कडू हा वाद जिल्ह्यात काही नवीन नाही. रोज आरोप प्रत्यारोप प्रसारमाध्यमांकडे केले जात राहतात. नुकतीच संपन्न झालेली विधानसभा निवडणूक या वादाचा आता नवीन मुख्य कारण ठरताना दिसत आहे. काल सर्वप्रथम बच्चू कडू यांनी माध्यमांना बोलताना म्हणाले, मला पाडण्याचं श्रेय राणा दाम्पत्याने घेऊ नये. श्रेय घेण्यासाठी राणा दाम्पत्य हेपापलेलं आहेत, असं बोलून राणा दाम्पत्य यांना बच्चू कडू यांनी पुन्हा डिवचलं. बच्चू कडूला पाडण्याची कोणाची अवकात नाही. नेमके बच्चू कडू काय म्हणाले ते आपण पाहू.
बिलकुल नाही, विनाकारण श्रेय घ्यायचा प्रयत्न करू नये, कारण पुऱ्या महाराष्ट्राचंच चित्र बदललं. महाराष्ट्राचं चित्र वेगळं असतं आणि मी पडलो असतो तर मग आम्ही राणाला श्रेय दिलं असतं. पण उगाच आम्ही पाहतोय श्रेय घेण्याच्या आपापलेले लोक, बच्चू कडू को हमने गिराया, त्यांची अवकात नाही आहे आम्हाला पाडण्याची. असं तर तुम्ही सांगा का ही निवडणूक कुठली एखादा मतदारसंघ तुम्ही नेवा, मी तिथे उभा राहतो. तुम्ही बगर पार्टीत आणि मी बगर पार्टीत.
बच्चूभाऊ कडू यांनी केलेल्या वक्तव्यावर राणा दाम्पत्य गप्प बसले नाहीत. सर्वप्रथम बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांनी बच्चूभाऊंचा चांगला समाचार घेतला. राणा म्हणाले, लोकसभेत सुपारी घेऊन डमी उमेदवार उभा करून तोड्या करणे, मताचं विभाजन करणे हा धंदा बच्चू कडू यांनी केलेला आहे. नेमके रवी राणा काय म्हणाले ते आपण पाहू.
आम्हाला श्रेय घ्यायची गरज नाही आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा युवा स्वाभिमानचं मोठं जाळं आहे, भाजपचं मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आहे आणि लोकांनी सो मोटो बच्चू हटाव और अचलपूर मतदारसंघ बचाव हा नारा देऊन त्याला हटवलेला आहे. आणि इलेक्शन झाल्यानंतर जास्त बोलणारा बच्चू कडू ज्या पद्धतीनं रोज बोलते, इलेक्शनचं मतदान झाल्यावर म्हणे मी मुख्यमंत्री बनणार आहे महाराष्ट्राचा आणि माझ्याशिवाय महाराष्ट्रात मुख्यमंत्री बनणार नाही. जर बोलणं थोडं कमी केलं बच्चू कडूंनी तर मला असं वाटते भविष्य राजकीय त्यांचं होऊ शकते. आणि बोलल्यामुळंच आणि अशा तोड्यामुळं भांडवलीकरणामुळं आज बच्चू कडूचा तो की 5 वर्षानंतर अशी वेळ आल्यानंतर ते आव्हान पूर्ण मी स्वीकारेल आणि ज्या ठिकाणी ते म्हणतील त्या ठिकाणी उभा राहील, काही विषय नाही आहे. पण मला असं वाटतं थोड्याच दिवसामध्ये कुठल्या तरी पक्षात बच्चू कडूचा प्रवेश होईल आणि ते एका पक्षामध्ये जमा होईल, अशा प्रकारचे संकेत दिसत आहेत.
रवी राणाप्रमाणे नवनीत राणा यांनी देखील बच्चू भाऊंचा चांगला समाचार घेतलेला दिसतोय. त्या म्हणाल्या, मी वयाने लहान आहे, माझी अवकात काढणारे बरेच आहेत आणि मी एका माजी सैनिकांची मुलगी आहे. जनता त्यांना त्यांची अवकात दाखवत राहते, असे नवनीत राणा यांनी बच्चू कडूंवर टीकास्त्र सोडले आणि दादा ओ दादा आता कसं वाटतंय असं बोलून पुन्हा बच्चू कडू यांना डिवचलं. स्वतःच्या मतदारसंघात दिवे लावू शकले नाहीत, दुसऱ्यांच्या मतदारसंघात जाऊन काय दिवे लावणार? नेमक्या नवनीत राणा काय म्हणाल्या ते आपण ऐकू.
माझा श्रेय तर नाहीच आहे. दादाला एवढंच म्हणन मी, मी कुठे म्हणताय की माझं श्रेय आहे, माझी जनतानी ते बदला घेतलेला आहे आणि जनतानी त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. ते येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते आपण पाहू. पण दादा, आता कसं वाटतंय? गोड गोड वाटतंय ना? जनता जनार्दन ची औकात काढणारे असे लोकांना जनता जनार्दन त्यांची औकात दाखवून देते. तर मी तर खूप लहान आहे, मी वयाने लहान आहे, अनुभवाने लहान आहे आणि तसंही मी माजी सैनिकाची मुलगी आहे. तर माझी औकात तर बरेचसे लोक काढत असतात आणि त्याच्यातले बच्चू कडूंनी माझी औकात काढली आहे. तर एक माजी सैनिकाचे परिवाराची औकात काढणारे लोकांची औकात हा लोक दाखवत असतात. आपले स्वतःचे मतदारसंघात दिवे लावू शकले नाही तर दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन काय दिवे लावतात?
भाजप.